sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
अन्न सुरक्षा योजनेतील लाभार्थ्यांचे बायोमेट्रिक ओळख पटवून अन्नधान्य वितरण करण्याकरिता रास्तभाव दुकानांमध्ये 4G तंत्रज्ञान असलेल्या ई-पॉस मशीन बनविण्यात आल्या आहे. रास्तभाव दुकानांमधील ई-पॉस मशीनमधून अन्नधान्य वितरण करताना तांत्रिक अडचणी आल्याने जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी जिल्ह्यात ऑफलाईन धान्य वितरणाचे आदेश दिले होते. मात्र बुधवारी 31 जुलै 2024 रोजी सकाळपासून रेशन धान्य दुकानांवर रेशन कार्ड धारकांनी गर्दी केली होती. मात्र धान्य वितरण केले जात नसल्याने सर्वसामान्य रेशन कार्डधारकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे.
येत असतो रोज आणि रोज सांगतात नेट नाहीये, चालू नाहीये, यायचं आणि जायचं, फक्त लोकांनी फक्त रिक्षा फिरायचं आणि यायचं आणि जायचं. रोज एवढी लाईन आणि गर्दी असते.
आता काय बंद का आहे?
बंद आहे, नेट नाही म्हणून बंद आहे.
अजून ते आले पण नाही.
आता 9:30 वाजता येऊन चालू करतात, पण नेट नसल्यामुळे बंद आहे. नेट आलं की ऑनलाईन द्या, ऑफलाईन द्या, काही त्यांचे मेळ नाही कुणाचा कुणाला.
विषय
काय आजपासून आहे रेशनसाठी एका 10 तारखेपासून चालू होतच नाही रेशन, हे एकदम 20 तारखेनंतर येतं.
काय सांगण्यात येतं?
त्यांचं सांगणार ते नेटवर्क नाही म्हणून, सर्व्हर नाही म्हणून सांगतात.
आम्ही रेशनिंगसाठी गेले 4 दिवस लाईनीमध्ये आहे. रेशनिंगला येतो जातो, नेट मिळत नाही आहे. गोरगरीब माणसं ज्यांना बाबा धान रेशनिंगवर अवलंबून आहेत त्यांची परिस्थिती आज बिकट झालेली आहे. म्हातारी माणसं आहेत, पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे त्यांना वेळेवर रेशनिंग मिळत नाही. कायम नेटचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही ऑफलाईन करा असंही आम्ही सांगतो, पण पर्याय काय गव्हर्नमेंटचा काय सुटत नाही आहे. त्यामुळे बहुसंख्य लोकांचे हाल झालेले आहेत. एखादा म्हातारा माणूस पावसामध्ये पडला तर त्याची परिस्थिती कोण घेणार आहे जबाबदार?
त्याच्यावर काय सांगणार?
ऑफलाईनचे आदेश दिलेले आहेत, बरोबर आहे, पण आम्हाला रेशनिंग चालूच होत नाहीये, त्याला पर्याय काय?
इथे चालू होत नाहीये.
लोक सकाळपासून 8 वाजल्यापासून लाईनीमध्ये आहेत, कोण त्याचा विचारच करत नाहीये.
आता आम्ही किती आता 4-5 दिवस येऊन येऊन जातो, तसं नाही. काल आम्ही किती लाईनीत उभे राहून तरी शेवटी नाही दिले, मग गेलो, ह्या लागलंच नाही त्यांनी. आता सांगले नाही उद्या देतो, पण आता काय अजून तेच इले नाही देणार.
कर्मचारी चालू आले नाही.
किती वाजलेत आता? किती वाजल्यापासून रांगेत?
आता आम्ही 9 वाजता इले, मी 9 वाजता ही सव्वा, मी आता 9 वाजता येतो, उगाच खोटं बोलायचं आहे.
एक तास झाला, 8, 8:15 पासून रांगेत असतो.
आज रेशन धान्य दुकानावर गोदामात धान्य असून रेशन धारकांना धान्य मिळत नाहीये. मागच्या वेळी धान्य नव्हतं तर ठीक आहे, काही सहन केलं, पण यातले 70% समजा हे धान्य शिजत असेल, हेच तांदूळ घेऊन जर ज्यांना त्या तांदळाचा भात खायचा असेल तर ते कसे खाणार आणि काय करणार? म्हणजे कोरोनात उपाशी मेले चालतील, पण गोदावनात शासनाचं धान्य असून सुद्धा आज रेशन धारकांना धान्य मिळत नाही आहे. एवढं करून ही लोक मी तर बघतो 15 दिवस रोज येतात, रोज जातात, 2-2 तास इथे थांबतायत आणि मग सांगतात नेट नाही, नेट नाही, सर्व्हर डाऊन. आणि बिचारी लोक आपली कामं टाकून इथे रेशन येतात आणि परत घरी जातात. त्यात करून संततधारा पाऊस, ह्या सगळ्याचे हालअपेष्टा करत सर्व आमचे रेशनधारक येतात जातात. एवढं करून काल दखल घेतली असे म्हणाले आणि काल यांना सर्वांना आदेश आला की तुम्ही ऑफलाईन धान्य द्या म्हणून. आज बिचारे परत सगळी आपले कामं टाकून सगळे रेशनधारक ही सगळी आलेली आहेत ती इथे लाईनीत लावलीत आणि रेशन द्यायला चालू केलं. एवढ्यात त्यांना परत आदेश आला की धान्य देऊ नका. आणि त्यांना काय आदेश आला तो त्यांचा त्यांनी बघावा आणि आम्हाला राशन धान्य द्यावं, नाहीतर आम्ही आत्ताच कचेरीत चाललोय आणि काय करायचं आणि काय नाही करायचं आम्ही बघतोय. आणि एक काम करा, भीक नको पण कुत्रा आवर, अशी अवस्था आमची झालेली आहे.
एवढ्यासाठी की आता त्यांनी ऑफलाईन द्या म्हणून अशी ऑर्डर काल दिलेली होती, पण ऑफलाईनच्या मागे त्यांनी काय सांगितलं होतं की ऑफलाईन द्या, त्याच्यानंतर तुम्ही कार्डधारकाचं नाव, कार्डधारकाचा 12 अंकी नंबर आणि कार्डधारकाचं युनिट, किती तांदूळ घातलंय, किती तांदूळ, हे सगळं आमच्या मोबाईलवरनं त्यांना प्रत्येक वेळी कळवत राहायचं. हे अपडेट देताना आम्ही धान्य द्यायचं, बिलं करायची का माणसांना धान्य द्यायचं आणि हे काम करत बसायचं, हे आम्हाला जमणार नाही. एवढा आम्ही वेळ पण नाही आणि आता ही ह्या लास्ट मोमेंटला आम्ही शक्य नाही. ते तर मी आधी करायला हवं होतं. एवढं मॅनपॉवर आमच्याकडे नाहीये.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.